दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दादा, काय सांगाल कालच्या तीन फेऱ्याच्या मुंबईच्या मैदानाबद्दल?
अं, काल तुम्ही आलेच असाल, मैदान बघाल तर एवढं छान मैदानाचं नियोजन होतं आणि मैदान पण एवढी फाटी पण एवढी छान होती का एकही व्यक्ती असा नव्हता तिथे का जो नाव ठेवू शकतो त्या मैदानाला. एवढं सुरेख नियोजन होतं आणि मैदान पण त्या हिशोबाने बनवलं होतं आणि या पावसाच्या याच्यामध्ये एवढं छान मैदान होणं अशक्य आहे.
कुठेतरी खंत वाटते, तीन नंबर होता पण कुठेतरी उन्नीस बीस झालं, पण सहावा नंबर दिला, काय सांगणार?
हा, बघा आता खंत आपण म्हणू नाही शकत, कारण त्यांनी त्यांचे दोन्ही नंदींनी खूप प्रयत्न केले. आपण अं, खाली थोडा गाळा खाल्ला, कारण चकारीमध्येच आपण जवळजवळ तीन ते चार सेकंद चकारीमध्येच पळत होतो आपण आणि तेवढं गाड्या पुढं पळतात बाकी दोन दोन शेकड्याने आणि त्या कव्हर करून आपण तीन नंबरला होत होतो. ही खूप मोठी गोष्ट झाली. त्यांनी दाखवून दिलं की आपण काहीतरी नक्कीच केलं असतं जर चकारी नसती पकडली तर आज अं, निकालामध्ये फार चेंजेस असते.
लक्षाच्या गाडीला आणि अजून दोन गाड्या होत्या, या तीन ज्या गाड्या होत्या ना, सगळ्यात जास्त कोणत्या त्या ती गाड्यांना स्पीड होता तर लक्ष आणि दुसऱ्या दोन गाड्या, आपण त्यांचं नाव नाही घेऊ शकत.
हा, बरोबर.
पण जर चकार नसती खाल्ली तर काय चित्र असतं, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच रिझल्ट वेगळा दिसला असता आणि जो आपल्याला सहा नंबर आलेले आहे त्या नंबरमध्ये खूप उलट फेर झाले असते.
गाडी पळाली, अतिशय वेगाने पळाली आणि एवढं भारी मैदान होतं आणि पावसाळ्यात हे मैदान करणं अशक्यच आहे. मैदानाबद्दल आणि आपल्या आयोजकांबद्दल काय सांगणार?
हा, बघा ज्यांनी जो मैदान आपल्याला कर्जत कमिटीने जो आखला होता आणि आदल्या रात्री पाऊस पडत होता, ते पूर्ण रात्रभर मैदानामध्ये होते आणि ग्रुपला अपडेट देत होते मैदान होणार, कसं होणार, कोणत्या पद्धतीने होणार. रात्रभर ते झोपले नव्हते कारण मग पाऊस एवढं पडला होता. पण अं, मैदानाचे एक अं, मालरान चांगलं होतं ते, जेणेकरून पाणी पण एकदम शोषलं गेलं तिथं आणि चिखल आणि चिकटचा प्रकारच नाही राहिला. लाल मातीचं मैदान होतं पण असं पायाला वगैरे आपल्या माती लागत नव्हती आणि त्याच्यामुळे बैलांना पळणं पण खूप अं, सोपं होतं तिथे.
जाईल त्या मैदानात गुलाल आहे, पण गेल्या काही दिवसांमध्ये एक ते दोन बिनजोडमध्ये लक्षाची हार झाली, काय वाटलं मनात?
अं, नक्कीच भाऊ, बघा कसं झालं माहितीये का, आपण कोरेगावच्या मैदानामध्ये गेलो, गटाळा मार खाल्ला, अं, गटाळाच आपण रिटर्न आलो कारण अं, फार आशा होती आपण त्या दिवशी गुळालामध्ये राहणार, कारण आपण अं, पडग्याची रायफल घेऊन पळालो होतो. पण अं, कुठेतरी आपण त्या काही कारणास्तव गाडी आपली बसली नाही तिथे.
आणि त्याच्यानंतर आपण दोन बिंजोड केल्या. त्या दोन बिंजोडमध्ये पण आपला पराभूतच झाला, पराभूत झाला. त्याच्यानंतर झा- अचानक बोलू बैल एकदम का झालं, एकदम अं, म्हणजे बॅकअपला आल्यासारखं झालं. आणि अं, आम्हाला जाणवत नाही तो आजारपणामध्ये. एक अं, सर्व बसले होते, बोलतो आपण डॉक्टरला बोलू, एकदा चेक करून घेऊ. जेव्हा डॉक्टरला बोलवलं आम्ही, एकशे तीन पॉईंट पाच त्याला ताप निघाला. त्या दिवशी आम्हाला समजलं की यार बैलाला ताप आहे, तापामध्ये आपण पळवत होतो, पण त्याच्या स्ट्रक- याच्यावरून बॉडी लँग्वेजवरून कुठेच जाणवलं नाही की आम्हाला बैल आजारी आहे. ते दोन गुलाल बिंजोडचे पडण्याचा कारण हा आजारपण आहे आणि तो दिसून आला नाही आम्हाला, आणि लक्षाने तो दाखवला सुद्धा नाही त्याच्या चेहऱ्यावरून. आहे फ्रेश आहे हेच पकडत चाललेलो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग आपण इथे खिडकाळीला बिंजोड गेले. बिंजोडमध्ये जसं ट्रीटमेंट झाल्यानंतर तो रिकवर झाला आणि आता तीन फेऱ्याचा मैदान पडलं कर्जत केसरी, त्याच्यामध्ये आपण अं, याच्यासोबत पाहिलो किस्मतमध्ये.
किस्मत.
आणि किस्मतमध्ये गती एवढी फार छान लागलेली गाडीला का खूपच एकदम अप्रतिम गती लागलेली.
दादा, मुंबईमधलं सगळ्यात मोठं बी- अं, तीन फेऱ्याचं मैदान कर्जत केसरीला भरलेलं. किस्मत आत्ताशी दुसरा आहे, किस्मतच घेऊन पळू हे विचाराचं कसं काय?
गोष्ट झाली कशी भाऊ, आपलं प्रभाकर देसले आणि आपलं संबंध चांगले आहेत. ह्या बैलगाडी क्षेत्रात लक्षामुळेच आमचे संबंध आणि किस्मतमुळे त्याच्यानं आमचे संबंध जुळून आले. आणि ते पण फार एकदम अं, छान, म्हणजे एक आपण म्हणू माणुसकी एवढी त्यांना खूप आहे की गाडी झाली तरी फोन करणार, आपण त्यांना करतो. अं, तुम्हाला एक सांगायचं तर अं, किस्मतची ना आपली गाडी सुद्धा झाली होती, ह्या आजारपणामध्येच झाली होती. लक्षाच्या लक्ष आजारी होता, आम्हाला कल्पना नव्हती. तुम्हाला सांगितलं दोन गाडी ते तीन मैदानात पडण्याचे कारण काय ते. त्याच वेळेला किस्मत सोबत आपली गाडी झाली होती. आपला बैल लपून होता, किस्मत लपून होता. खाली गेल्यानंतर माहित पडलं, तिथून किस्मत जपले ना त्याला माहित पडलं आपण लक्ष. नंतर आमचं फोनवर बोलणं झालं, पळूया बोलू काय मैत्री खातीर बोलू पळू आपण. शेवटी हा क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये जर आपण पळवलं नाही तर गाड्या पण होणार नाही, कारण हा क्षेत्र रिलेशन जपणारा आहे जर आपण जपले तर.
काल शर्यत आज पैरा, काय डोक्यात विचार होते?
<laughs> तुम्हाला आधी पण सांगितलेलं भाऊ, आपल्या पूर्ण ग्रुपचं एकच म्हणणं आहे, मॅक्झिमम बैल जी पळतात त्याच्यामध्ये आपल्याला पळण्याचा प्रयत्न आहे. आणि असं नाहीये का आपण त्याच्या विरुद्ध गाडी खेळलोय किंवा तो आपल्या विरुद्ध गाडी खेळलाय तर आपण त्याला हरवलं किंवा त्यांनी आपल्याला हरवलं, तर बदला वगैरे हा प्रकारच नाहीये. माइंडमध्ये फक्त एकच आहे, लक्ष पाहायला पाहिजे, चांगल्या पैऱ्यामध्ये पळायला पाहिजे आणि गुलालामध्ये राहायला पाहिजे.
चिंचपाडा अं, या गावाचं नाव लक्षाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले जातात, पण अं, बिनजोड शर्यती जास्त आवडतात की तीन फेऱ्याच्या शर्यती तुम्हाला जास्त आवडतात?
बघा, तीन फेऱ्याचा हा वेगळा पाट राहिला आणि बिंजोडचा एक वेगळा राहिला. तीन फेऱ्या तीन फेऱ्याच्या जागेवर योग्य आहे आणि बिंजोड हा बिंजोडच्या जागेवर योग्य आहे. त्या दोन्ही मैदानांची आपण हे नाही करू शकत, तुलना नाही करू शकत. कारण तीन फेऱ्या हा तीन फेऱ्याच्या जागेवर ठीक आहे, बिंजोड बिंजोडच्या. आता एक सरासरी म्हणायचं भाऊ, तीन फेऱ्यामध्ये टॉपचीच बैल म्हणजे नंबरामध्ये खेळणाऱ्याच बैलांचा खेळ आहे तिथे, बाकी इतर बैलांचा खेळ नाहीये. समजा आता एखादा वासरू घडतोय तर त्याला घडवणार कोण, तर त्याच्याकरता बिंजोड हवीच एक प्रकारे. कारण बिंजोडमध्ये आपण एक समोरच्या बैलांची गती आणि आपल्या बैलांची गती बघून आपण खेळतो. इथे लहानात लहान गाडा मालक सुद्धा गुळालामध्ये राहतो, कारण दोघांमध्येच रेस असते आणि एकाला कंपल्सरी गुळाला मिळण्याची मिळतोच मिळतो. कधी कधी समजा ते समजा हेही झालं, बरोबरी झाली तर दोघांना गोळा मिळतं. आणि तीन फेऱ्यामध्ये एक पाचशे आठशे गाड्या पळतात, त्याच्यानंतर एक आठ ते दहा विनर होतात. तो खेळ एक वेगळा आहे, तो घाटावरचा खेळ आहे आणि आपल्या इकडे पण आता सुरू झालेला आहे. आपल्याला वय एक नंबरामध्ये पळतो म्हणून आपल्याला छान वाटतं त्या गोष्टी. पण एक आता सांगितलं आपल्या गोठ्यामध्ये पण तुम्ही बघितलं लास्ट बाईट मध्ये सहा सात बैल आपले आहेत, पण बाकीची तर खालीच खेळतायत ना.
बरोबर.
जर तीन फेऱ्यामध्येच पळ असता तर त्यांना गुळालच नसता.
काल चकार झाले, पण चकार जर झाली नसती तर तीन नंबर कंपल्सरी होता, बरोबर दादा?
हा
कारण सगळ्यांना वाटलं पण नव्हतं की आपला सहा सहावा नंबर होईल. आपल्याला सगळ्यांना वाटलेलं तीन नंबर, आपल्याला तीन नंबर झालाय. पण दादा जर चकार झाली नसती तर तीन नंबर झाला असता, तर तो आनंद आणि चकार झाल्यामुळे सहावा नंबर आला तो आनंद, काय फरक वाटतोय?
हा बघा, आनंद आम्हाला तोच आहे भाऊ. जरी लक्षाने तिथे एक नंबर केला असता ना तर तोच आनंद आहे, आणि सहा नंबर झाला तर तोच आनंद आहे. फक्त एक भाऊ ते एक राहिलं ना, आपण नंबर म्हणतो ते नंबर राहिले, पण गुळाला महत्व आम्ही देतो. कारण बैलाने एक नंबर करो किंवा सहा नंबर करो, गुळाला मध्ये ठेवलं, आज आपण तिथे तीन फेरे पळू शकलो, ही मोठी गोष्ट आहे.
दादा गटालाही सगळ्यात जास्त अंतर, सेमीला पण जास्त अंतर. जेव्हा बैल तुम्ही इथून कर्जतला नेला पळण्यासाठी, काय सांगितलं होतं बैलाला की बाबा आज अंतरातच पळायचंय? म्हणजे ते नाही का बरोबरी होते तेव्हा टीव्हीवर दाखवतात बाबा, म्हणजे पंच अजून नाव पुकारतात किंवा थोडा वेळ घेतात, पण लक्षातला गटाला पण वेळ नाही घेतला आणि सेमीला पण वेळ नाही घेतला, डायरेक्ट निर्विवाद वर्चस्व देऊन मोकळे.
नक्कीच, कारण कालचा पैरा जो होता आपला किस्मत, मुंबईमध्ये बिंजोड क्षेत्रामध्ये टॉपला पळणारी वस्तू आहे पब्लिकला, दोन्ही खांदी पब्लिकला पळते ती, आणि त्याच्यामध्ये आपण पळणार होतो, त्याच्यामुळे प्रश्नच नव्हता. गाड्या कोणत्याही जरी असल्या तरी आपण नक्कीच गट हा काढणारच एवढी खात्री होती. सेमी पण आपण, कारण एक टॉपची जोडी आपली जाऊ मुंबईची टॉपची जोडी होती, एक आतून पळणारा होता तर एक पब्लिकला पळणारा होता, त्याच्यामुळे गाडी कुठेही लागली तरी आपल्याला त्या गोष्टीचं हेच नव्हतं, टेन्शनच नव्हतं. आणि तुम्ही जर बघाल कालच्या मैदानाचं तर आपण गट हा कडेने एक नंबर तासावरून पळवला.
सत्तावन्न गट पळाले, पण एक सुद्धा तिथे म्हणजे गट एक नंबर पाठीवरून पळणारा एकाने पण गट नाही निघाला किंवा सेमी सुद्धा नाही निघाली. पण आपल्याला कडेने पळून आपण तीन नंबर गटामध्ये गट काढला कडेने.
जवळजवळ अकराशे बैल होती मुंबईमध्ये. अकराशे बैलांमध्ये आपण तीन नंबरला उतरलो, तर काय चुकीमुळे आपल्याला सहावा नंबर दिला. का अभिमान वाटतोय? अकराशे बैलात आपला बैल गुलालात आहे, तो पण तीन नंबरात.
हा भाऊ तेच सांगतो ना तुम्हाला, नंबर हा आपण एवढ्या नंबरला हे नाही देत, महत्व नाही देत, कारण गुलाल राहणं हा महत्वाचा आहे. आणि एवढ्या मोठ्या आता जर जर म्हणायचं आपलं तर बैलांनी आपला मान कुठेच खाली घालून नाही दिली. भले सहावा नंबर आला पण त्यांनी पब्लिकची जी मनं जिंकली. आज किस्मत झाला, लक्षा झाला, किस्मतनी कर्जत वरले आले आणि इकडून आपले ठाणा आला, कल्याण ठाणा आला. मान म्हणजे खाली खा करून नाही दिली आम्हाला. एक पकडून चालला ना बाबा, आज आपण तास एवढं चेंज झाला होता आपला खालून आणि एक गाळा खाल्ला गाडीने, त्याच्यानंतर तीन नंबरला आपली गाडी उतरते. एक मोठी गोष्ट झाली, कारण तिथल्या पब्लिकने फक्त एक कळलं की लक्षांना किस्मत लागले, कारण काही त्यांना कल्पनाच नव्हती की खाली गाडी आपली लॉबी टच झालेली आहे.
तिथं आता दादा पहिलेसारखं राहिलं ना, कारण कसा कानाकोपरा सुट्टीपासून कॅमेरे बघितले जातात, त्यामुळे चुका होणं काय प्रॉब्लेमच नाही.
बरोबर.
दादा, जी आपली कमिटी आहे, कमिटीचे निर्णयाबद्दल आणि तुमचे काय म्हणजे काय वाटतं कमिटीचे निर्णय आणि जी कमिटी आता जी स्थापन झाली एकदम कठोर कारवाई करते डायरेक्ट जो चुकी करेल त्याच्यावर, काय सांगणार कमिटीबद्दल दादा?
नक्कीच भाऊ, बघा कठोर कारवाई करणं केलीच पाहिजे. जर नाही केली तर कुठेतरी ह्या क्षेत्राला जे गाळबोट लावतात ना त्याच्यावर बंधन येणार नाही. आणि आधी जर तुम्ही आपण कमिटी स्थापन करण्याच्या आधी जर विचार केला, वादावाद हा प्रकार खूपच होता. प्रत्येक जण वादाने शर्यती खेळायचा, चिडीने शर्यती खेळायचा. पण आज कमिटी आपली एवढी सक्षम आहे का कोणताही व्यक्ती चुकी करो, तो सभासद कमिटीचा जरी असला बॉडीवरचा तर त्याला सुद्धा तिथे क्षमा नाहीये. तर त्याच्यामुळं त्यांना क्षमा नाही तर मग इतर गाडीवाले का म्हणतात की का वाद करायचं. आणि ही कमिटी स्थापन झाल्यापासून पूर्ण खेळाचं रंगरूपच बदली झालेलं आहे.
दादा, बैल सगळ्यांचे एक नंबर पळतात, कोणाचे दोन नंबरात पळतात, कोणाचे तीन नंबरात पळतात, पण सिच्युएशन दादा अशी आहे, जेव्हा बैल आपला पळतो तेव्हा आपल्याला हजारो फोन येतात पैऱ्यासाठी, पण कधी कधी बैल पण आजारी असतो, बैलाचा बॅट पॅच असतो, प्रत्येक जण गुलालासाठी तिथं पैदा झालेला नाही, कोणाचा ना कोणाचा आज ना उद्या गुलाल पडत असतो. जेव्हा आपले गुलाल पडतात काही ना काही कारणामुळे, तेव्हा आपल्याला कोणीही पैऱ्यासाठी फोन करत नाही. दादा, काय वाटतं तुम्हाला? तुम्हीच नाही, कोणताही मोठा गाडा मालक असू दे.
कुणी झाला भाऊ बघा, आपण आता लक्षाच्या इथूनच आपण गुलाल पण बघितलेत आणि काही गुलाल पडलेले पण बघितलेले आहेत. भाऊ प्रत्येकाचं एकच आहे की आज आम्हाला गुलालातला बैल पाहिजे आणि पळणारा बैल पाहिजे. थोडं जरी एक एक दोन मैदानात थोडं कमी झाला तरी पब्लिक ही वॉच करत असते बैल व्हायला पण पैरावाला पण, हा बैल पळतो नाही पळत, नाही पळाल्यानंतर थोडा आपण फोन जरी केला तर थांबा आमचे नियोजन झालेले आहे, पळू आपण. आता खूप जणांनी आपल्यासोबत पण अशी ही गोष्ट झालेली आहे, कारण पळू पळू म्हटलं पण अजून काय
पहिले दिले नाही.
लक्ष पळत पण होता, लक्ष थोडा खाली पण आला, त्याच्यानंतर पुन्हा लक्ष पळायला सुद्धा लागला. तरी सुद्धा अजून पहिल्याला समोरून फोन केला तरी थांबा करू, अनेक गोष्टी येतात समजा या समोर. भाऊ या माझ्याच वाट्याला आल्या तशी गोष्ट नाहीये, या क्षेत्रामध्ये जो व्यक्ती आहे प्रत्येकाच्या वाट्याला ही गोष्ट आलेली आहे.
आजारपणात बैलाचा जो सांभाळ होतो, आजारपण काय शिकवतं आणि जो बॅकपॅच असतो बैलाचा त्याच्यात काय शिकवण भेटते, जी हार झाली त्याच्यात काय शिकले तुम्ही?
भाऊ बघा, हार आणि जीत ह्या दोन्ही गोष्टीमधून शिकण्यासारखं असतं. मी आधीच सांगितलं तुम्हाला की आपला पूर्ण जो ग्रुप आहे हा रिलेशन जपण्यासाठी खेळ खेळतो. सेकंड गोष्ट असं म्हणायचं तर आजारपणामध्ये आज म्हणायचं झालं, आपल्या इकडे आता पोरं एवढे आहेत ग्रुपमध्ये का प्रत्येक जण वेळ त्याला देतो. आज लक्षाच्या आजारपणाचा जर विषय घेतला, जेव्हा आजारी होता तो कंटिन्यू मुलं त्याच्या सोबत असायची, कंटिन्यू सोबत डॉक्टर आहेत, त्याला मालिश करणं, त्याला शेकवणं रोज, या सर्व गोष्टी, त्याला चालवणं. एक तुम्हाला सांगतो भाऊ, बैल जेव्हा आजारी पडला आपला कोरेगाव मैदानापासून एक दहा ते बारा दिवसामध्ये पूर्ण मुलांनी रिकव्हर केलं त्याला.
बैल पळायला लागल्यावर चर्चा खूप होते, याच्याकडे लिंबू आहे, काय सांगणार लिंबू बद्दल काय बोलणार तुम्ही?
भाऊ कसं माहिती का, प्रत्येकाच्या विचारश्रेणीवर डिपेंड आहे ती गोष्ट. त्याच्यावर लिंबू हे हे ते मानणं ना मानणं हे आपल्यावर आहे. आणि जर सर्वच गोष्टी जर याच्यावर घडल्या तर मग ज्याचा बाबा मोठा तो जिंकणार,
बरोबर,
पण तो पण कधीतरी हारतो ना. का हारतो? शेवटी बैलामध्ये धमक पण असते पाहिजे ना. आपण म्हणतोय भाऊ, पण बैलाची कंडिशन काय आहे ती पण महत्वाची असते. तुम्ही म्हटल्याप्रमाणे बैल आजारी पडतो, त्याचं काय दुखतंय तो आपल्याला थोडंच सांगणार आहे का? आज बैल माझा खूप जास्त पळाला, उद्या कमी पळाला, तर ती गोष्ट नाही होत ना.
मुका जनावर.
आपण त्याच्यावर सर्व गोष्टी न्यायच्या, याचा लिंबू नाही चालला, हे नाही चाललं, त्या गोष्टी नसतात भाऊ, आपल्या मान्यावर आहे. बैल पण पळायला पाहिजे ना त्याच्याकरता.
दादा लिंबूचा विषय झाला, स्टेरॉइडचे इंजेक्शन बद्दल पण खूप चर्चा असते, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
अं, भाऊ हा प्रकार घडतो बऱ्यापैकी, कारण बघा आपल्या तर अनुभव नाही समजा ही गोष्ट आली, पण एक वरची जी घाटावरची कमिटी आहे त्यांनी आता एक नियम पण आणलेला आहे या संदर्भात की जी गाडी गुळामध्ये बसेल आम्ही कधीही त्या गा- म्हणजे ज्या जेवढ्या पण एक आठ नऊ गाड्या फायनलला असतील त्या गाड्यांचा आम्ही त्या मैदानामध्ये ती डोपिंग टेस्ट घेतली जाईल आणि जर त्याच्यामध्ये जर आढळली ही गोष्ट तर आम्ही त्यांना बाद सुद्धा करू.
डोपिंग टेस्ट,
हे
इंजेक्शन मारणं योग्य की अयोग्य, काय तुम-, तुमचा सल्ला काय असेल?
भाऊ या ह्या गोष्टीला प्राधान्य देणं ही चुकीचीच गोष्ट आहे, कारण आपण एक बैल पळण्याकरता आपण त्यांना एक स्टेरॉइड देतोय, बरोबर आहे, पण नंतरचे साईड इफेक्ट पण खूप आहेत ना भाऊ त्याच्यामध्ये. बैल किती पळणार आहे हो जास्त, एक आजच्या डेटला समजा ऐंशी टक्के बैल पळतो, स्टेरॉइड दिल्यानंतर एक वीस टक्क्याचा फरक पडेल, एक दोन उड्यांचा फरक पडेल, त्याच्याकरता आपण त्याची लाईफ का आणायची अशी डोक्यामध्ये.
लक्षाकडे वळूया. अजून चौसाच आहे, पण तुमचा चौशापेक्षा खूप उंच शिखर त्याने गाठून दाखवले. लक्षाबद्दल काय सांगणार, काय अभिमान आहे तुम्हाला लक्षात?
भाऊ बघा, अभिमानाचं म्हणायचं झालं तर ह्या लक्षाने आज जरी चौसा जरी असला आणि <coughs> त्यांनी फार कमी वेळामध्ये ह्या वर्षीच आपण त्याची खरेदी केली आणि ह्या वर्षामध्ये एक सीझन मध्ये आपल्याला त्यांनी एवढ्या वरच्या शिखरावर बसून ठेवलं की खूपच चांगल्या पोझिशनला आम्हाला बसून ठेवलेलं आहे. त्याच्या जेव्हा गुळामध्ये होता तेव्हा पण त्याचे फॅन्स त्याच्या सोबत होते. गुळाल पडा पडला आपल्या दोन अं, मैदानामध्ये बिंजोडच्या, तेव्हा सुद्धा ते त्याच्या पाठीशी होते आणि त्याच्यानंतर कमबॅक सुद्धा आपला झाला.
दादा, तुम्ही प्रत्येक बाईटमध्ये एकच सांगत असता, आमचे ग्रुपचे पोरं लक्षावर खूप जीव लावतात आणि त्याच्यामुळे तुम्ही यावेळेस बैलाला पावसाळ्यात घाटावर न ठेवता इथंच ठेवण्याचा निर्णय घेतला. दादा, काय सांगा?
हो नक्कीच, कारण अं, कसं आहे माहिती आहे का, अं, सर्वांचंच आपल्या म्हणणं आहे इथे मुलांचं, हा इथेच राहणार, मुंबईमध्येच राहणार. मेन गोष्ट काय भाऊ, बैल पळतो, त्याच्यावर सर्वांचा जीव पण आहे आणि अं, ह्यालाच एकट्याला पाठवायचं असं नाही, बाकी इतर बैलांना पण आम्ही इथेच ठेवायचा निर्णय केलेला आहे आणि त्या हिशोबाने त्यांचं खाण्यापिण्याची सर्व सोय आता चालू आहे आपली, स्टॉक आपण करून ठेवलेला आहे. आणि ह्या निमित्ताने कसं भाऊ, या एक अं, मित्र फ्रेंड सर्कलमध्ये जवळीक येते, एकमेकाला वेळ दिला जातो. भाऊ काहीतरी साधन असावं ना, जेणेकरून त्या निमित्ताने आपण बसावं. आज लक्ष आमच्या करता ती एक गोष्ट आहे, एक असा आमच्या म्हणजे मेंबरच आहे ग्रुपचा की त्याच्या निमित्ताने आम्ही एक सर्व संध्याकाळी म्हणा किंवा ज्या जी वेळ भेटेल त्या वेळेच्यानुसार भेटतात मुळं.
खूप कमी वेळामध्ये, म्हणजे खरेदी करणं जवळ एक वर्षही झाला नाही पूर्ण, पण लक्षाने खूप उंच शिखर गाठलं. अजून काय अपेक्षा राहिल्या?
हो, अपेक्षा तर बघा ज्या होत्या सुरुवातीच्या, तुम्हाला मी मागच्या बाईटमध्ये पण सांगितलं होतं की त्या पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी आपल्या, बरोबर आहे. आणि त्यांनी आपल्या टी- पूर्ण सीझनभर टिकून ठेवलेलं आहे, खूप मोठी गोष्ट झाली.
बरोबर. दादा, एकवीस जूनला काहीतरी पेडगाव हिंद केसरीचं मैदान होते, काय विचार केलाय?
हो, हा, गाडी पळणार आपली तिथे.
तेव्हा बैल डायरेक्ट तिकडे नेणार की आधी एक दोन दिवस तिकडे आरामात असणार?
नाही, एक दिवस, एक ते दोन दिवस आधी बैल जाईल आपल्या तिकडे.
कारण दादा येणं जाणं खूप ट्रॅव्हलिंग पण प्रवास बैलाला त्रास होत असेल त्याच्यामुळे. पण दादा, तुम्ही खुराकाबद्दल जास्त कधी सांगितलं नाही, तुम्ही दूध पाजता का? कारण सध्या लक्षाची फिटनेस अशी झाली आहे की एकदम टकाटक खायला प्यायला चालू आहे असं वाटतंय. काय सांगणार, दूध वगैरे चालू केलंय का?
आहे व्यवस्थित, जे त्याला गरजेचं आहे ना भाऊ ते नक्कीच चालू आहे सर्व. आणि खुराकाबद्दल भाऊ आपण जरी म्हटलं नॉर्मलच खुराक असो काय एवढं हे नाही म्हणत असते लोक आम्ही काजू बदाम खातो, तर ती गोष्ट नाहीये. एक आपण त्याला जीव पण लावलं पाहिजे तेवढं. माणसाला किती खायला घातलं तरी होत नाही हो, पण त्याला जीव लावल्यानंतर त्याच्यात लवकर तेजी येते.
बरोबर. दादा, काही शेवटच्या एक दोन प्रश्नांकडे वळतो आता.
दोन ते चार दिवसात आपल्या कोनगाव भिवंडी येथे तीन फेऱ्याचं मैदान होणार आहे. आगामी मैदानामध्ये लक्षाचं नियोजन कसं असेल आणि लक्ष कुठे पळताना दिसेल आता येणाऱ्या काळात?
हा, नक्कीच भाऊ, आता पंचवीस तारखेचं जो कोनगावचं मैदान आहे, अ, अजून म्हणजे तिकडून काय बाईट वगैरे पडलेली नाही कोनगाव कमिटीची की मैदान होणार की नाही होणार, कारण अ, खाडीच्या बाजूला असल्यामुळे तिथे पाणी अजून भरलेलं आहे. कालची जी मी व्हिडिओ बघितली, पाणी फाटीमध्ये भरले, तो मैदान होतोय की नाही होत त्याची पण शाश्वती नाही आहे सध्या तरी. आणि जर झालाच तर अ, लक्ष दिसून येईल तिथे.
तेव्हा कोणती गाडी पळताना दिसेल? पैरा नका सांगू, म्हणजे असा पायरा असेल की त्याच्यासोबत लक्ष आधी पळाला आहे का, भले नाव नका सांगू, की नवीन चेहरा दिसेल पब्लिकला.
अ, नाही, नवीन चेहरा दिसेल तिथे पळताना.
कारण दादा आजकाल खूप फोन यायला लागले लक्षाच्या कारणात तुम्हाला.
हो.
तर काल जेव्हा गुलाल झाला, शेवटचा प्रश्न विचारतो, तेव्हा घरच्यांचा आनंद कसा होता? कारण तुमच्या वहिनींना जास्त <laughs> आनंद होतो कधी गुलाल झाल्यावर.
नक्कीच नक्कीच भाऊ. बघा, आज जेवढे मेंबर्स आहेत आपले, त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रत्येकाच्या एन्जॉयमेंट घरी आपण मैदानामध्ये असो, पण घरचे घरातला एक मुलगा जरी असला पण घरातले चार माणसं हे टीव्हीवर असतात. काय होतंय, कधी होतंय, गाडी कधी सुटणार आहे. आणि गुळालाबद्दल जर म्हणायचं तर कालच्या गुळालामध्ये पुन्हा त्यांनी आम्हाला एक चर्चेमध्ये आणलं लक्षाने, कारण मागचे दोन गुळाल पडले पडले होते बिंजोडमध्ये आपले, आणि कालचा गोळा खूप महत्वाचा होता आपल्याकरता.
बरोबर. दादा, कधी म्हणजे आज ना उद्या लक्ष जेव्हा कमी होणार तेव्हा तुम्ही नवीन खरेदी करायचा विचार घेतला, मागे पण सांगितलं, तेव्हा लक्षाच्या पैदासबद्दल काय सांगा, काय विचार असेल लक्षाच्या पैदासबद्दल?
अं,
शेवटचा प्रश्न इथे आपण एंड करूया.
आपण बघू ना भाऊ पुढे, अजून तर तसा विचार नाहीये, कारण आपण अं, लक्ष एक अजून दोन ते चार वर्ष आपल्या दावणीला ह्याच गतीने पळताना दिसेल.
नक्कीच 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 नक्कीच. त्याच्यानंतर विचार असेल का? कारण लक्षाची आठवण म्हणून पुढे लक्षाच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा विचार असेल का?
नक्की करू ना भाऊ, एक आठवणी करता आपण काहीतरी करू, एक चांगला आपण सल्ला वगैरे घेऊ या गोष्टी करता. जे आहेत तज्ज्ञ त्यांच्याकडून एक चांगले समजा आपल्याला चांगलं गायडन्स करतील त्याच्या हिशोबाने आपण सल्ला घेऊ.
चालेल दादा, एवढंच इथे बोलतो आणि थांबतो. कालच्या गुलालाबद्दल तुमचे अभिनंदन आणि असेच गुलाल करत राहा, त्याच्याबद्दल तुम्हाला ऑल the best.
धन्यवाद भाऊ, तुम्ही आम्हाला एक वेळ दिल्यामुळं आणि एक युट्यूबच्या माध्यमातून कुठेतरी पुढे आणण्याचा प्रयत्न करता तुम्ही आम्हाला आणि लक्षाला.
चला दादा, धन्यवाद.
धन्यवाद.